दोन्ही गाड्या नंबरच्या आहेत, बाजूला वा. बाई खरात त्यांची गाडी आणि बाई ज्यांची गाडी नंबरच्या गाड्या आहेत, सगळ्यांनी बाजूला वा, रस्ता द्या. या स्पर्धेमध्ये ज्यांनी भाग घेतलेला आहे त्या या स्पर्धकाला इथे एक आकर्षक ढाल ठेवण्यात आलेली आहे. ज्यांची गाडी हाकलून गेली, ज्यांची गाडी हाकलून गेली त्यांनी या ठिकाणी येऊन आपली ढाल घेऊन जायचंय. सगळ्यांना विनंती आहे, ज्या स्पर्धकांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे या त्या स्पर्धकांना इथे एक आकर्षक अशी ढाल ठेवण्यात आलेली आहे.
स्पर्धा थांबवा.
आकर्षक अशी ढाल ठेवण्यात आलेली आहे. आपली गाडी हाकलून झाल्यानंतर त्या ठिकाणी येऊन
शेतक शेतकरी संघटना आपल्याला विनंती आहे, स्पर्धा थांबवा जरा.
चला, पाचवी गाडी येऊ द्या. शिवशंभू शिरवली, प्रशांत बालकृष्ण धनवडे वरण. पाचवा नंबर चालू आहे. शिवशंभू शिरवली, प्रशांत बालकृष्ण धनवडे वरण. आपल्या गाड्या झुपून सीमारेषेवर आणा.
गाड्या फिरून पण आलेल्या आहेत. कृपया बाजूला व्हा, सर्वांनी बाजूला व्हा, प्रेक्षकांनी बाजूला व्हा रस्त्यामधून. कृपया आपण बाजूला व्हा, गाडीला जागा द्या. पोलीस प्रशासन यांना आम्ही विनंती करतो की आपण आपल्या बळाचा वापर केला तरी चालेल. या ठिकाणी चांगल्या पद्धतीने सांगून ऐकत नसेल तर आपण आपल्या बळाचा वापर करा.
चला बाजूला, बाई गाडी आली बघा. चला.